Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीची 20वी वार्षिक सर्वसाधारण सभा समितीच्या राजे शिवछत्रपती सभागृहामध्ये 30 तारखेला झाली आहे. या सभेला आमदार दिलीप मोहिते पाटील, खेड बाजार समितीचे सभापती कैलास लिंभोरे, उपसभापती विठ्ठल नवघरे, संचालक जयसिंग भोगाडे, हनुमंत कड, विनोद टोपे, कमल कड, रणजित गाडे या संचालकांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, शरद पवार गट तालुका अध्यक्ष हिरामन सातकर यांच्यासह हमाल, आडते, व्यापारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मागील आठवड्यात सभापती आणि उपसभापती यांच्या राजीनाम्यानंतर घडलेल्या घडामोडीनेही वार्षिक सभेला महत्त्वपूर्ण तसेच तणावाखाली होती. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष हिरामन सातकर यांनी सव्वा तास सभा उशिरा सुरू झाल्याचा मुद्दा उपस्थित करून बाजार समितीच्या उपसभापती राजीनामा, निवडणूक प्रक्रिया याबाबत सभागृहात प्रश्न उपस्थित केला. यावर आक्षेप घेत आमदार दिलीप मोहिते पाटील आणि हिरामन सातकर यांच्यात शाब्दिक चकमक उडाली.
अंगावर घेण्या वगैरे सोडून द्या. मी खेड्या सर्वसामान्य माणसाचा लोकप्रतिनिधी, गरिबांचा आहे. मी चोऱ्या करून मोठा झालो नाही आणि संस्था या ठिकाणी अशा स्वतःच्या खाजगी असल्यासारख्या वापरल्या नाही. आपण बोलताना विचारपूर्वक बोला. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. आत्तापर्यंत केलं तर सहकार्य केलं. चेअरमन माझा विचाराचा जरी असला तर चेअरमन फक्त सयाजीराव होता. आहेत विलास कातोरे इथं बसले किंवा राजाराम लोखंडे येते, त्याच्या पलीकडे काय नाही. आणि भत्ता सुद्धा त्या बिचाराला मिळाला नाही. आणि 75 वर्षाचा माणूस त्या ठिकाणी आज तुमचा मॅनेजर आहे. 65 वर्षाचा माणूस तिथं तो आणखी आणि रिटायरमेंट सुद्धा नाही त्या खरेदी विक्री संघात. तुम्ही आम्ही सांगताय कशाला आम्हाला 90-90 हजार रुपये पगार, सगळं अख्खं संघ भाड्याने दिला, ते भाडं फक्त पगारावर तुम्ही खर्च करताय. तुम्ही काय सांगता? कधी बोलायची असेल हिंमत होती तर तिथं बोलून दाखवायला पाहिजे होतं की हे चुकीचं चाललंय म्हणून. कशाला तुम्ही सांगता? इथं तुम्हाला वाटलं की इथं आता भोळे आहेत, ते सगळे लोक बोल आपलं ऐकतील. आता ते राहिलं नाही. कालच त्या ठिकाणी प्रशासक नेमलाय. अजून काय काय निघतं ते बघा. काल सांगेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी उत्तर. अंगावर घेण्या वगैरे सोडून द्या. मी खेड्या सर्वसामान्य माणसाचा लोकप्रतिनिधी, गरिबांचा आहे. मी चोऱ्या करून मोठा झालो नाही आणि संस्था या ठिकाणी अशा स्वतःच्या खाजगी असल्यासारख्या वापरल्या नाही. आपण बोलताना विचारपूर्वक बोला. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. आत्तापर्यंत केलं तर सहकार्य केलं. चेअरमन माझा विचाराचा जरी असला तर चेअरमन फक्त सयाजीराव होता. आहेत विलास कातोरे इथं बसले किंवा राजाराम लोखंडे येते, त्याच्या पलीकडे काय नाही. आणि भत्ता सुद्धा त्या बिचाराला मिळाला नाही. आणि 75 वर्षाचा माणूस त्या ठिकाणी आज तुमचा मॅनेजर आहे. 65 वर्षाचा माणूस तिथं तो आणि रिटायरमेंट सुद्धा नाही त्या खरेदी विक्री संघात. तुम्ही आम्ही सांगताय कशाला आम्हाला 90-90 हजार रुपये पगार, सगळं अख्खं संघ भाड्याने दिला, ते भाडं फक्त पगारावर तुम्ही खर्च करताय. तुम्ही काय सांगता? कधी बोलायची असेल हिंमत होती तर तिथं बोलून दाखवायला पाहिजे होतं की हे चुकीचं चाललंय म्हणून. कशाला तुम्ही सांगता? इथं तुम्हाला वाटलं की इथं आता भोळे आहेत, ते सगळे लोक आपलं ऐकतील, आता ते राहिलं नाही. कालच त्या ठिकाणी प्रशासक नेमलाय, अजून काय काय निघतं ते बघा, काळ सांगेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचं उत्तर. हिंमत झाली ना 50-60 वर्षाच्या कालखंडात तिथं बोलायची आपली. तुम्ही काय आमच्याकडे इथे येऊन बोलता? 1 रुपयाचा इथं भ्रष्टाचार असेल तर दाखवा. केलं तर काम केलं, इथं रक्त चोखलं आम्ही, काम करून दाखवलं तालुक्यामध्ये. आज एवढेच मार्केटमध्ये पायाला माती लागत नाही, एवढं मोठं शेड त्या ठिकाणी बांधायचं काम सुरू केलंय, इथं गाळे बांधायचं काम सुरू केलंय, मागच्या बाजूला शेड बांधायचं काम सुरू केलंय आणि तिथे लागणारं पाणी सुद्धा दिलीप मोहितेमुळे तिथं आलेलं आहे.
असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर का असेल तर आम्हाला इथे सभागृहाला ते समजलं पाहिजे. तुम्ही तर तसं करणार नसाल तर बाहेर वेगळे संदेश त्या ठिकाणी जातात आणि तसे जाऊ नये अशी माझी सभासद म्हणून विनंती आहे. त्याचा खुलासाही आपण करावा.
हॅलो हॅलो.
ज्या अर्थी आपण राजीनामे दिले त्या अर्थी प्रोग्राम लागला, प्रोग्राम प्रमाणे या ठिकाणी सगळे झालं असताना निवडणूक झाली नाही, ती का कारणाने झाली नाही ही सगळ्या बाहेरल्या लोकांना कळालेलं आहे.
हा काका, हा विषय मिटिंगचा नाहीये. तुमच्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी संदर्भात सूचना असाव्या ते आम्हाला सांगाव्या, त्याचं उत्तर मी दिलं जाईल.
आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही आजची सभा ही वार्षिक सभा आहे आणि सभासदांना पूर्ण बोलायचा अधिकार आहे. तुम्ही जर दाबून मारत असाल ते मला अजिबात मान्य नाही.
तुम्ही सूचना करा ना, सूचना करा.
विषयानुरूपच बोलतोय, विषयाशी संबंधितच आहे, मार्केट कमिटीचे संबंधितच विषय आहे.
राजीनाम्याचा विषय हा सभागृहाचा नाही इथं.
मी काय चुकीचा विषय मांडला?
तो विषय वेगळा आहे, तो वेगळा विषय, हा वेगळा विषय.
अहो चालू आहे ना, वस्तुस्थिती चालू आहे, त्याच्यावर प्रकाश टाकणं आमचं सभासदांचं काम आहे. तुम्ही असं आम्हाला सांगायचं अजिबात तसं तशी भूमिका आहे ना.
वार्षिक मीटिंग ही शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी असते.
तुम्ही जर सांगत असाल तर या सभागृहात जर दिशाभूल करत असाल तर सभापती ते मला मान्य नाही. तुम्ही अशा पद्धतीने भाषणबाजी नाही आम्ही करायला आलो, आम्ही संस्थेच्या हिताच्या दृष्टीने प्रश्न मांडायला आलोय. त्यामुळे तुम्ही असं आम्हाला काही सूचित करायचं नाही. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, तुम्ही आजपर्यंत आम्ही सांगितलं चांगलं काम करताय, चांगलंच करताय, आम्ही चुकीचं म्हणलंच नाही. संस्थेच्या हिताचं आहे, अगदी हिताचं आहे, पण ज्या पद्धतीने राजकारण या ठिकाणी आणि बाहेर चाललंय ते आम्हाला अजिबात मान्य नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.